Hi guys, Kusum YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बरेच दिवसानंतर आपण भेटलोय, दहा बारा दिवसानंतर. तर काही इश्यू, तर त्याबद्दल मी तुम्हाला शेअर केलंच होतं. आणि आज मी परत एकदा नवीन ब्लॉग तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर तो मी आज बनवणार झटपट शिरा. आणि मी ना गावाला गेली होती, तर मी तिथून काय आणलंय सांगू तुम्हाला, शेअर करते तुमच्यासोबत पण. तर हे बघा, ही काय आहे कढई. ही कढई एवढी जड आहे, एवढी जड आहे, खूप हॅवी ही कढई. आणि ही कढई मी आणली असेल कशावर राकेशजी, कशावर? तर माझ्या ह्या डोक्याच्या केसांवर. माझे भरपूर डोक्याचे केस गळत होते, ते मी एका पिशवीत जमा केले आणि ते मी गावाला नेले. मला वाटलं पैसे भरपूर भेटतील,
पैसा ही पैसा होगा.
पण पैसा ही पैसा होगा ऐसा मला वाटलं होतं. पण काय करू, या कढईला बघून माझा दिल खुश झाला. आणि एक अजून आयटम आहे, तो बघा मी आणलेला आहे. तर हे आहे आप्याचं भांड. हे पण मी केसांवरच घेतलंय. तर तुम्ही म्हणाल बापरे तू तर काही पण सांगते, पण हे खरं आहे. हे आणि हे आणि भांडे म्हणजे असे नाही की लो क्वालिटीचे आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहे. आणि मी ऍड करत नाही, पण मी जे तुम्हाला घेतलेलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. एवढंच मला शेअर करायचं होतं. तुम्ही पण झाले ना आश्चर्यचकित, तेच. तर चला आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आज बनवणार आहे माझ्या न्यू कढईमध्ये शिरा. तर गोडधोड काही झालं पाहिजे ना तिच्यामध्ये, न्यू आहे म्हणून. तर मी दुपारी पण म्हणजे स्टिकर काढलं, कारण मला घासायची होती म्हणून. पण बघा कशी दिसते, आणि आवडली तर नक्की सांगा काहीच. चला तर तर हे बघा, मी मस्त वेलचीची पूड करून घेतली. इथे दहा बारा आपण आपले काळे मनुके घेतले आणि हे बघा
ड्रायफ्रूट.
ड्रायफ्रूट घेतले. मी फक्त घेतलंय बदाम आणि काजू पाच पाच, आणि घी आणि साखर आपण टाकणारच आहोत, ती तर आपण चहापत्तीच्या डब्याच्या बाजूलाच असते. तर चला आपण आहे ना तापवायला ठेवूया कढई. तर हे बघा ड्रायफ्रूट मी असे बारीक करून घेतले तुकडे, आणि ही घेतली साखर आणि हा घेतलाय रवा. तर बघा इथं मस्त आपली कढई तापलेली आहे. तर चला आपण बघूया. तर हे बघा मस्तपैकी कढई तापून झालेली आहे आणि आपण आता तूप टाकून घेऊया कढईत. हे बघा कढई बघा किती तापली, बापरे.
ती खोल ना.
तर हे बघा मस्तपैकी तापून झालेलं आहे आपलं तूप. आता मी टाकणार त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट, वेलची पावडर आणि रवा. त्याच्यातच हे बघा मस्तपैकी ड्रायफ्रूट झालेले. आता आपण रवा भाजून घेऊया तुपातच. हे बघा, तर हे बघा मस्त आपला शिरा हे झालाय, खरपूस भाजलेला आहे. आपण साखर ओतून घेऊया. स्वादानुसार साखर टाकायची, तुमच्या गोड जास्त आवड निवड. मला कमी आवडतं गोड म्हणून मी कमी टाकते. हलवून घ्यायचंय परत एकदा. तर हे बघा आपण दूध टाकून घेऊया आता याच्यात आणि हलवून घेऊया. हे बघा, हे बघा मस्त पाच मिनिटांमध्ये दूध आपलं सोकून घेतलंय शिऱ्याने आणि किती छान असं तयार झालेला आहे माझा शिरा. बघू शकतात खायला रेडी झालेला आहे गाई, बघू शकतात. Wow nice. तुम्हाला कसा वाटला शिरा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा गाईज. आणि रेसिपी तुम्ही घरी बनवून सांगा कशी झाली म्हणून. हे बघा मस्त रेडी झालेला आहे आपला शिरा, बघू शकता गाईज. आता खाऊन टेस्ट करणार आहे राकेशजी आणि सोनू. खा सोनू
हां, धन्यवाद. अरे
हम्म. एवढा भारी, एवढा भारी, एकदम छान झालाय. तुम्ही पण घरी करून बघा
रेसिपी.
रेसिपी.
थांब. तर हे बघा आता राकेशजी पण खाऊन दाखवणार आहे.
एवढी भारी,
अतिसुंदर, एक नंबर.
एवढी भारी झाली काय.
खरंच का
त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलं आहे काळे मनुके. आणि गाय सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर तुम्ही याच्यामध्ये वेलची तर आहे, पण तुम्ही जर घी टाकले ना, बाप रे बाप.
वेलची पूड? हम्म म्हणजे माझ्या हाताला काय महत्व नाही, मी करणारी काय महत्व नाही.
अगं मग तू.
केलं तर म्हणजे अति सुंदरच आहे ना, ब्लॉगमध्ये तर दिसणारच ना. ते घी टाकल्यामुळं जबरदस्त.
जास्त टेस्ट येते ना.
हम्म.
हम्म. चला मग बाय बाय.